गाव आहे, त्या गावाच्या नदीकाठचा जो दलित वस्ती आहे त्या दलित वस्तीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी शिरलं होतं. धानोरा गावामध्ये 85 गावाचे पंचनामे केले आहेत. आमची कलेक्टरला विनंती आहे.
जिल्हाधिकारी महोदयांसोबत बैठक घेण्यामागचा उद्देश नांदेड जिल्ह्यामध्ये जी काय अतिवृष्टी झाली आणि 280, 284, 285 mm पाऊस 6 तासाच्या आत झाला, त्यामुळं 5-6 तासामध्ये होत्याचं नव्हतं निसर्गाने केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी विविध भागामध्ये फिरले, सामान्य शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या सगळ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि ती सगळी माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे तशा पद्धतीचा अहवाल गेला पाहिजे, याच्यासाठीची ही बैठक लावलेली होती. त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा उल्लेख झाला. नदीकाठची जी जमिनी आहेत, मातीचा थर पूर्णपणाने वाहून जाऊन त्या ठिकाणी दगडाचा, वाळूचा थर निर्माण झाला आणि नदीकाठच्या शिवाय ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या खरडून गेल्या. म्हणून दोन भागामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. सरकारचे निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, ही पहिली भूमिका त्या ठिकाणी आहे. सुदैवानं त्या अतिवृष्टीमध्ये मनुष्यहानी झाली नाही, पण दुर्दैवानं गणपती विसर्जनाच्या वेळेस गाडेगावमध्ये घटना घडली. त्यापूर्वी लेंडीच्या भागामध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली. मग या पुढच्या भविष्यकाळामध्ये अशा पद्धतीचा महापूर आल्यावर थांबवण्यासाठीची उपाययोजना काय, या संदर्भातही आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं मत सांगितलं. त्या संदर्भातही वरिष्ठ स्तरावर निश्चितपणानं बैठक लावू. भयानक अवस्था नांदेड जिल्ह्यामध्ये झाली. 6 तासामध्ये सगळ्याचे संसार उघड्यावर आणणारा पाऊस या ठिकाणी झाला. त्याच्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं मदत दिली पाहिजे. आपण बघितलं की अनेक रस्ते बंद होते, अनेक पुलं बंद होती, अनेक ठिकाणी वाहतूक बंद होती. आजही काही गावामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही अशी परिस्थिती आहे. रस्त्याचं, नाल्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, ते देखील तातडीनं सुरू झाले पाहिजे. जिल्हा परिषदेकडे जे रस्ते आहेत, दुर्दैवानं जिल्हा परिषदेच्या यंत्रणेवर त्यांच्याकडे निधी नसल्यामुळं कोणी त्यांचं सांगून काम ऐकत नाही किंवा त्यांच्या याच्यावर विश्वास नाही, त्यामुळं तात्काळ त्यांना निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. अशा पद्धतीच्या अनेक मागण्या. ज्या लोकांची घरं पाण्यामध्ये बुडाली आणि जी सातत्यानं पाण्यामध्ये जातात अशा पद्धतीच्या लोकांना यादी मागून त्यांना विशेष बाब म्हणून घरकुल आणि घरकुल देखील शासनानं जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, कारण वारंवार आपण तिथं द्यायचं, त्याच्यात परत पाणी जायचं आणि ते पडायचं. आणि ही बाब जिल्हाधिकाऱ्यांना पटली. मला वाटते रमाई आवास आणि मोदी आवासचे अधिकार आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आलेले आहेत. तेव्हा अशा पद्धतीच्या सगळ्या बाबीचा आपण जर कंधार लोह्यामध्ये बघितलं तर माळेगावचा तलाव फुटला, चिखलीचा तलाव फुटला, बोरीचे 2 तलाव फुटले. दुर्दैवानं त्या तलावाच्या खाली गाव नव्हतं, गाव असतं तर गाव वाहून जाईल अशी परिस्थिती होती, पण शेकडो एकर जमीन वाहून गेली, अनेकांची जनावरं वाहून गेली. विशेष बाब म्हणजे ज्यांची जनावरं वाहून गेली पण सापडली नाही अशा लोकांना आपण निधी द्यायची तरतूद नाही, मग ती बाब देखील आपण शोधली पाहिजे. त्यांच्या तलाट्यामार्फत, मंडलाधिकाऱ्यामार्फत ती माहिती घेऊन अशाही लोकांना मदत केली पाहिजे. अशा अनेक सगळ्या मागण्या सविस्तरपणानं आम्ही सगळ्या जणांनी केलो.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.